खुशीवन कन्स्ट्रक्शनच्या विरोधात शिवसेना सांगली जिल्ह्याच्या वतीनं आंदोलनाचा इशारा. मिरज शहरातील किल्ला भाग इथं सुरू असलेल्या खुशीवन अपार्टमेंटचं काम करत असताना भिंत कोसळून एक जागीच ठार तर सहा जण गंभीर जखमी झाले असून मृत व अपघाती व्यक्तींच्या पाठीशी शिवसेना खंबीरपणे उभी आहे. खुशी कन्स्ट्रक्शनचे मालक कासिम मनेर व त्यांचे भागीदार, कॉन्ट्रॅक्टर, सुपरवायझर व त्यांना चुकीचं काम करण्यासाठी मदत करणाऱ्या सहकाऱ्यांवर तात्काळ सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करावा अशी मागणी पैलवान विशाल सिंग राजपूत, शिवसेना सांगली जिल्हाप्रमुख यांनी केली आहे. सुरू असलेल्या बांधकामामध्ये कोणत्याही पद्धतीची परवानगी नाही. कामगारांच्या सुरक्षेबाबत कोणत्याही ठोस उपाययोजना नाहीत. साईटवरील चाळीस फूट खोल मुरूम काढून कोणतीही परवानगी नसताना मुरूम विक्री केला व या कामावर कोणतीही काळजी न घेता कामगारांना काम करायला लावलं व त्यामुळे कामगार मरण पावलेत. त्यामुळे मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करा, अन्यथा रस्त्यावर उतरून जन आंदोलन करू असं जिल्हाप्रमुख पैलवान विशालसिंग राजपूत यांनी मिरज शहरचे पोलीस निरीक्षक यांना निवेदनाद्वारे सांगितले आहे. यावेळी उपजिल्हाप्रमुख महादेव मगदूम, मिरज शहर प्रमुख महादेव हुलवान, सुरेश भोसले, पांडुरंग लोहार, आनंद राजपूत, सरोजनी माळी, शकीरा जमादार, स्नेहल माळी, बबन गायकवाड, अमित सिंग राजपूत, सूरज इसापुरे, कुबेर सिंग राजपूत, गिरीश जाधव व शिवसैनिक उपस्थित होते.
मिरजेच्या किल्लाबाग येथील खुशीवन कन्स्ट्रक्शनच्या ठिकाणी कालच काम करत असताना एका कामगाराचा मृत्यू झाला असून सहा ते सात लोक त्यात अपघातात लागलेला आहे त्या लोकांना. तर त्या खुशीवन जे का कॉन्ट्रॅक्टर आहे कासिमभाई मनेर यांनी निकृष्ट दर्जाचं काम चालू केलेलं असून त्या बांधकामास कोणतीही परवानगी नसल्याचे आम्हाला समजलेले आहे. तरी ज्या कामगाराचा मृत्यू झाला आहे आणि ज्या कामगारांना लागलेला आहे त्यांना ताबडतोब भरपाई ह्या कासिम मनेर यांनी द्यायला पाहिजे. त्याचबरोबर कासिम मनेर आणि त्यांचे जे काय पार्टनर लोक असतील किंवा त्या जागेचे मालक असतील त्यांची सखोल चौकशी करून त्यांच्यावर मनुष्यवधाचा गुन्हा दाखल व्हावा यासाठी शिवसेना सांगली जिल्ह्याच्या वतीने आम्ही या ठिकाणी सन्माननीय पी आय साहेबांना पत्र दिलेलं आहे. त्याचबरोबर एक वर्षापूर्वी मिरज पंढरपूर रस्त्याला पाईपलाईनचं काम चालू, त्या ठिकाणी त्या खड्ड्यामध्ये एक कामगार मृत्युमुखी पावला, तर त्यावेळेला मिरज शहर पी आय यांनी त्या जे सी पीच्या मालकावर आणि त्या ड्रायव्हरवर दोघांच्यावर मनुष्यवधाचा गुन्हा दाखल केलेला. तर तोच अहवाल आम्ही पी आय साहेबांना माहिती करून दिली आणि त्याप्रमाणे जे कोण कासिमभाई मनेर यांच्यावर आणि त्यांच्या पार्टनर लोकांच्यावर सदळ मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करावा आणि जर गुन्हा हा गणपती विसर्जन होईपर्यंत नाही दाखल झाला तर आम्ही जिल्हाधिकारी कार्यालय, आयुक्त, कामगार आयुक्त, महापालिका यांच्या दरवाजामध्ये उपोषण, आंदोलन आणि निदर्शनं करणार आहे.